आता कुणाचंही ऐकू नका. सरळ खडाखड 353 दाखल करा आणि जे आडवं येईल त्याला उचला, त्याशिवाय हे होणार नाही.
उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे आज पहाटे 6 पासून IT park हिंजवडीत विविध समस्या सोडवण्यासाठी दौऱ्यावर होते. रस्त्याच्या आणि वाहतूक कोंडी समस्येसाठी थेट अजित पवारच रस्त्यावर उतरले होते. सरकारी रस्ता अडवणाऱ्या व्यक्तीवर सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी 353 कलमनुसार गुन्हे दाखल करा, जे आडवं येईल त्याला उचला, त्याशिवाय हे होणार नाही, असा स्पष्ट आदेश PMRD आणि संबंधित प्रशासनाला अजित पवारांनी दिला.
कोण म्हणतं मोबदला सगळ्याला दिलेला आहे?
पैसे जमा.
एवढी वर्ष झाली कॅनॉल होऊन आणि आता अबंडन करू असं दिलं नाही, हे शक्यच नाही.
त्याला काय अर्थ होतो?
आता कुणाचंही ऐकू नका. सरळ खडाखड 353 दाखल करा आणि जे आडवं येईल त्याला उचला, त्याशिवाय हे होणार नाही. ज्याची स्वतःच्या मालकीची जागा जात असेल त्याला आपण TDR देऊ, जे काही करायचं ते करू, त्याचं काही नुकसान करायचं आपल्याला कारण नाही. पण आपल्या मालकीचा रस्ता, सरकारच्या कुठल्याही डिपार्टमेंटच्या मालकीचा रस्ता असेल तर त्या रस्त्याच्या करता परत पैसे द्यायचा काही संबंध येत नाही.
ज्याच्या मालकीची जागा जात असेल त्याला मोबदला देऊ, त्याचं नुकसान करायचं आपलं काही काम नाही, जे करायचं ते करून घ्या, पण आपल्या मालकीचा रस्ता, आपल्या डिपार्टमेंटच्या मालकीचा रस्ता असेल तर त्या रस्त्याकरता परत पैसे देण्याचा काही संबंधच येत नाही, असंही Ajit Pawar यांनी म्हटलं आहे.